भगवद्गीता अध्याय दुसरा, सांख्ययोग अध्यायाचा सारांश. भगवान कृष्ण आधी अर्जुनावर रागवतात. ते विचारतात की अर्जुना, तुला आत्ताच हे काय झाले आहे? अशा अयोग्य वेळी तुला हे कसे काय सुचले आहे? तू युद्धभूमीतून पळून गेलास असे लोक म्हणतील, यासाठी तुला खूपच अपमानित व्हावे लागेल. अर्जुन अजूनही युद्ध करण्यास तयार नाही हे पाहून भगवान कृष्ण त्याला शरीर आणि आत्मा यांचा संबंध काय आहे ते सांगतात. तू आत्मा आहेस, शरीर नाही. शरीर तात्पुरते आहे, त्याचा अंत हा होणारच, पण आत्मा हा अमर आहे. आत्म्याला कोणीही मारू शकत नाही, म्हणून मरणाबद्दल दुःख करू नकोस, कारण की आत्मा हा अमरच आहे. वरील तत्त्वज्ञान म्हणजे ज्ञानयोग. आता कर्मयोगाच्या तत्वाने सुद्धा आपल्याला कर्तव्य कर्म हे केलेच पाहिजे. एका सैनिकाने कर्तव्य युद्धात लढाई करून आपल्या प्रजेचे रक्षण करणे आहे. आपले कर्तव्य करून त्याचे फळ मला अर्पण कर. त्याने तुला कुठलेही पाप लागणार नाही किंवा तू जन्ममृत्यूच्या बंधनात पडणार नाहीस. तू समबुद्धी ठेवून युद्धाचे कर्तव्य पार पाड, त्याने तू सर्वोच्च पदाला पोचशील. स्थितप्रज्ञाचे वागणे असेच असते. आता अर्जुनाला स्थितप्रज्ञ मनुष्य कसा ओळखावा हा प्रश्न पडला आहे. त्याच्या उत्तरासाठी भगवान कृष्ण चार मुद्दे सांगतात. तो त्याच्या सर्व इच्छांचा त्याग करतो, आत्म्यावर मन केंद्रित करून सदैव आनंदित राहतो. दुसरा मुद्दा, सुखदुःख समानच मानतो, लोभ, भीती, क्रोध यापासून मुक्त असतो. तिसरा मुद्दा, तो अनासक्त असतो. चांगल्या किंवा वाईट गोष्टींपासून त्याला आनंद किंवा दुःख होत नाही. त्याचे मन स्थिर असते. कुठल्याही धोक्याला पाहता क्षणी त्याची सर्व इंद्रिये दूर होतात. फलश्रुती, लक्षात ठेवण्याचे मुद्दे. सहसा आपण चुकीच्या गोष्टींबद्दलच चिंता करत असतो. तू आत्मा आहेस, शरीर नाही. तुझे सर्व प्रश्न तुझ्या शरीर, मन आणि बुद्धीशी संबंधित आहे. तू आत्मा आहेस जो या सर्वांपासून वेगळा आहे, म्हणून तुला काहीच प्रश्न उरत नाही. तू नेहमीच सर्व त्रास, यातना, दुःख यापासून मुक्त आहेस. निमूटपणे तुझे कर्तव्य कर. यश किंवा अपयशाची चिंता करू नकोस. फळ मिळणे तुझ्या हातात नाही. फळाची आसक्ती ठेवू नकोस. गुरुला शरण जा, स्वधर्माचे पालन कर, स्थितप्रज्ञाचे गुण आत्मसात कर. कृष्णं वंदे जगद्गुरुम.